झालं तरी.
हो.
हम्म. छान दिसताय. आज घरातले सर्व काम आटपून आलेत ना?
हो.
नाही तुमची आईशी राधेच्या नावावर बोंबा मारायच्या. ती आमची राधा घेऊन गेली सर्वांना.
अगं कामाचं राहू दे. अगं पहाटेचं वातावरण बघ, पहाटेचा थंडगार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि तो डोंगराडून उगवणारा चंद्र दिसला का?
अगं टवले चंद्र, अगं सूर्य सूर्य.
हा सूर्य सूर्य. अगं मला सूर्यच म्हणायचं होतं.
मग
अगं अमावस्येचा चंद्र दिसला आणि निघालो तोंडात.
ए ए, कोणाला म्हणतेस तू?
अगं तुला हा मग कोणाला?
हो, मला काली म्हणतेस? हो, तुम्ही सांगा, मी काय काली दिसते?
तुम्ही सांगा, ही काय गोरी दिसते?
मग बघायचं.
दे ताली, ताली दे. दे ताली.
अगं ए टाली काय देते? ती तुला काळीच बोलते.
तुम्हाला काली कशी काय म्हणले? अजून माझ्या घरचे मला काली बोलले नाही, तुम्हाला काली कशी काय बोलतेस?
काय करणार ग, काय करणार?
काय करणार, काय करणार?
अगं इथे काय करणार?
तुला झापूक झुपूक, झापूक झुपूक.
काय झापूक झुपूक?
ए झापूक झुपूक, तुला पुक पुक देईन, पुक पुक.
ए पुकपुक, चल बाजूला, नाही तुला पण पुकपुक दे.
काय चाललं काय तुमचं?
अरे नाही नाही
हा काय बिग बॉस आहे पुक पुक करायला? अगं आपण बाजारी चाललोय ना,
हो.
हो ग.
मग तुम्ही करताय काय? हं.
अगं आपण बाजारी चाललो खऱ्या, पण तुला या रस्त्याची माहित आहे?
काय
अगं वा,
वाट वाट.
अशी बोल ना. अगं तुला माहितीये?
नाही ग, मी तर नवीनच आहे.
तुला कसं माहित? बाकीच्या सगळ्या वाटा तुला माहिती असते. अगं तुंदली, तुला माहितीये का? तुझ्या तोंडाकडेच बघून मला कसं वाटतं. अगं बाई, तुला माहितीये का?
हा मला माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
मग सांग सांग सांग.
हा सांगते सांगते, मला पण माहित नाही ग. ती मावशी आहे ना, बेबल्या मावशी, तिला की बोलवू.
बेबल्या मावशी, तिला हाय माहिती वाट?
हा बेबल्या मावशी, हा त्याला माहिती असेल.
मग तू हाक मारून घे.
हा मी हाक मारतो.
अगे मावशी ग मावशे, अगे मावशी ग मावशे,
जा जागेवर जा.
तुझा आवाज नाही जाणार का? मीच मारते.
तू हाक मार.
अगे मावशी ग मावशे, अगे मावशी ग मावशे,
काय खाल्ला काय वालदाय?
अगं इकडे इकडे.
हा आले, मी काम करते.
हे मावशी,
ही मावशी आवाज कसला काढते?
झाला, जरा थांबले, जरा थांब, जरा थांब, मी आले.
अगं ते बाजूला काम ठेव, आधी तू इकडे
हा
अगं
ये.
हो हो हो, आले आले.
इकडे.
हा झालं, घाम काढला ग बाई. आले आले.
बताशा साखरेचा, गोड लाडू गुळाचा, माझा स्वभाव मिरचीचा, मान राखते मी दोघांचा. मावशी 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 गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी. गोरी गोरी गौरी मी सुंदर सरळ कमनीय बांध्याची. गोरी गोरी गौरी मी सुंदर सरळ कमनीय बांध्याची. मावशी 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 गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी. काल रात्री मी स्वप्नात एकटीच गेले बाजारात, दही दूध लोणी खट घेऊन विक्रा केला जोरात. मावशी मावशी असा गोड गोड आवाज कानात घुमाला, तुमच्या आवाजाने माझ्या सुंदर स्वप्नाला दिलासा मिळाला. थोडी कळ घ्या, थोडी कळ घ्या, कळ घ्या रस्त्याच्या पाशी, सांगते गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी. कथा ऐका अत्र ऋषी त्यांची भार्या अनुसया, ब्रह्म विष्णू देव महेश परीक्षा घेण्या केला हवे. वाड वाड माई तू भोजन निवस्त्र गोसावी बोलवला, नारी शक्ती पुढे त्रिदेवांचे बाळ पहा पाजिले स्थानाला. पुढे दत्त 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 दत्तात्रय जोशी, कथा सांगते गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी, मावशी गोकुळची मावशी.
अरे काय वाजवताय? तुला भूक लागली, जेवलास ना मगाशी? गप जरा आता. अरे काय वाजवायची एवढी हौस? हे बाबा इकडं वरती बघ, तुला नक्की आवड कशात आहे? ह्याच्यात किंवा डान्स मध्ये?
कशात मावशी कशात?
ह्याच्यात कमरेत कमरेत.
आता कमरेत पूर्ण बोल जरा.
हा हा येतो येतो ये बाबा.
इकडे इकडे आहे मावशी.
ए, ए तुझ्या पॅन्टीत कोलर टाकतो मग खाजवीत तर वाजवीत काय? हा ए गवळणींनो, मला आवाज कशाला दिला होता?
हा.
काय झालं काय?
अगे मावशी, आम्ही पोरी म्हणजे मथुरच्या बाजारात चाललोय बघ.
हा मग जा ना, काय सोडायला येऊ?
हा, सोडायलाच ये.
ए चल, मला घरची कामं असतात, तुमच्यासारखं नाही. उठली का सुटली नुसती.
ए मावती काय उठली का तुटली, उठली का तुटली, उठली का तुटली, उठली का तुटली, उठली.
काय?
गवली तू चांगली आहेस ना?
हा
मस्त मस्त. उठली का तुटली, उठली का तुटली.
काय काय कळत नाही. जा जा तिकडे जा, तिकडे जा.
अगं मावशी ते राहू दे, तुला यायला उशीर का झाला?
मेली. हा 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 त्या मागची एक स्टोरी आहे, या.
आणि आवाज ए ये
घुसमटन काय सेल्फी काढताय? जाणार लांब काय?
अगं तूच बोलवलं ना आता.
अगं त्या मागची एक स्टोरी आहे, ती मोठी स्टोरी तुम्हाला छोटी करून सांगते.
हा हा ही मोठी स्टोरी छोटी करून सांगणार.
हात वाऱ्याकडे लक्ष देऊ नका, स्टोरी महत्वाची आहे. स्टोरी ऐका, तुम्हाला सांगते.
हा
मी ना सकाळीच उठले होते आज.
मग मावशी, मग आम्ही तर रात्रीच्या उठता.
हे काय पाच बोट उठून घालवले.
हा.
मी आज सकाळीच उठले, मस्त अशी आंघोळ केली आणि साबण लावला.
हा.
मावशी कुठे?
गालाला गालाला तू कुठं लावते?
मला इकडे इकडे.
नाही नाही तू इकडे लाव, नाही तर हा लावायचं तिकडे लाव.
नाही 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 इथे इकडे इकडे.
मी हा हे साबण कोणता लावतेस का तू?
हा मावशी, पुढे बोल.
तू कुठला लावते साबण? नाही मी नाही, तू नाही काम कर, तुझ्या वाडीवर सांगतो. तू कशी आहेस म्हणजे तू रका लाव, रका. हा रका, राख राख अशी घास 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 गोरी तरी होशील. मेली. हा तर मी आपली सकाळी उठले मस्तपैकी आणि नट्टापट्टा केला आणि तेवढ्यात आमचे हे आले.
हा.
या.
हा आणि यांनी मला घेतलं. अरे काय पागल आहेत का तुम्ही? बोलवून घेतला, बोलवून.
हा मावशी,
हा ते बोलवून घेतलं आणि ते माझ्या जवळ आले, जवळ आले, जवळ आले, गचकन पकडलं.
हा
हा पकडलं आणि त्यांची छाती वर खाली वर खाली वर खाली कुठं आलं?
वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर खाली वर.
अगं तुमची छाती वर कशाला वर खाली कशाला होते? माझा नवरा येतो आणि माझा नवरा जवळ आला आणि त्याची छाती वर खाली झाली ना का काय होतं माहितीये तुम्हाला?
काय होतं मावशी?
काय होतं?
चल या दाखव द्या आतमध्ये.
ए राहू दे राहू दे राहू दे, ते नको ते नको ते नको.
काय वर खाली करताय? हा, माझा नवरा म्हणजे कसं आहे माहित नाही तुम्हाला? ते सांगताय ना पुढे स्टोरी आहे. हा, तर कसं आहे माहितीये का, मी आज सकाळीच अठरा भाकऱ्या भाजल्या होत्या.
किती?
अठरा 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 भाकऱ्या ग.
आटला
अगं अठरा भाकऱ्या, अठरा
आटला आटला.
हा तुझा गपला तिकडं ठेव. अठरा भाकऱ्या भाजत होते अगदी. अशी एक भाजली ठेवली, दुसरी भाजली ठेवली, तिसरी भाजली ठेवली. कोण तंबाखू म्हणते? ठीक आहे, झाला अगं तंबाखू कसला म्हणते? भाकऱ्या भाजते मी, भाकऱ्या.
हा मावशी, पुढे काय झालं मग?
हा आता भाक अगं देवा, या भाकऱ्या पण संपल्या.
हा काय झालं?
अरे माझी माझी सासू आहे ना, ती खाऊन खाऊन माजली नुसती, माहितीये तुम्हाला?
आती
माझी सासू गावन म्हैस नाही. तू कशी चालते? अगं माझी सासू आहे ना, घरातली काहीच कामं करत नाही, माहितीये काय? आणि माझा नवरा आहे ना, मगाशी बोललो बघा, तो नवरा प्रेमाने जवळ ना आला, तो ओरडला मला. हा काय बोलला? खबरदार खबरदार, माझ्या आईला काय उलट सुलट बोलायचं नाही. या घरची लक्ष्मी आहे ती, माझ्या आईला काहीच बोलायचं नाही.
तुझ्या आईला कोण बोलताय? तुझ्या आईला कोण बोलताय? हा, तुझ्या आईला दूर ठेव. तुझ्या आईला कोण बोलताय?
ये नाही बाबा, शांत शांत जा जा तिकडे जा.
हा, कोण बोलताय?
तुझं काय नाही, या तू शांत हो. अगं शांत तिकडे. अगं मग असे असे थेर असतात. तुम्हाला आणि एक गोष्ट सांगते हा, म्हणजे जरा पाठीपुढे झाली जर समजून घ्या, गोष्ट नीट समजून घ्या.
हा हा मावशी.
तुम्हाला सांगते, माझा सासरा,
गेला की काय मावशी?
तू काय मरणावर टपलेस?
नाही, तू आता आवाज काढला म्हणून.
माझा सासरा म्हणजे त्याला बोलता येत नाही, चालता येत नाही, ते सारखे अर्धनग्न असतात.
हा
काय?
अर्धनग्न असतात ग.
शी.
शी नाही ग.
अगं अर्धनग्न अर्धनग्न.
अगं ये येडे मावशी, अगं अर्धांगी म्हणायचं काय तुला?
हा आया अर्धांगी अर्धांगी ते असतात.
म्हणजे मला वाटलं कपडे काढलेले.
हा नाही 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 तसं नाही, अर्धांगी असतात ते. आणि ते आले असे लोळत लोळत आणि पडले खाली.
पडले.
हा खाली पडले, तेवढ्यात माझी सासू आली.
हा
अहो काय झालं, अहो काय झालं, अहो ऐका ना. सासू काय ऐकायला तयार नाही. मग तिकडे आता सासू गेली आणि मी पण गेलो. हा सासरे बुवा असे पडलात काय? उठा सासरे बुवा, उठा ना सासरे बुवा, उठा. सासरे बुवा उठायलाच तयार नाही.
मग मावशी
सासूबाई काय झालं, हे असे पडलेत काय, बोला ना, पडलेत का? सासू पण बोलायला काय तयार नाही. म्हणून मी परत
उठा हो, उठा ना हो, असं काय करता, उठा हो.
काय काय उठवतेस काय? तोंड इकडं आहे.
लय हौशीला. हा अहो उठा उठा, तो उठतच नाही.
मग
तेवढ्यात मला ढुसकन आवाज आला. मी पण असंच केलं, शी असंच केलं, ढुसकन आवाज आला. मी फुसकन मागे बघितलं. सासूबाई काय झालं, काय झालं बोला. ते काय बोलले माहितीये काय? अठरा भाकऱ्याने अंडी खाल्ल्या ना त्याचा ढुसकन आवाज आला. आता मग मी बोलले, हा तुमच्या ढुसकन मध्ये सासरे ढुसकन बेशुद्ध पडले ते बघा पहिलं. मग मी ते बघत होते आणि मी भाकऱ्या भाजत होते म्हणून झाला येळ झाला झालं बाबा.
अच्छा, म्हणून आवाज येत होता.
हा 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 बाजाराला जायचं आपल्याला.
आता मावशी बसू नको, आपल्याला बाजारात जायला उशीर होतोय. हो
चला का बाई, मी आपल्या कामात करते. झालं झालं, जराशी म्युझिक लागली म्हणून मी चाललो. एवढ्या मुरडत नका जाऊ. मला सांगा, पहिलं बाजाराला जाताय तुम्ही, काय काय घेतलंय आणि काय काय नेसलंय ना ते मला सांगा. मी इकडे थांबते, एका एकाने या.
मा- मावशी सांगायलाच पाहिजे का?
हा ए एका एकाने सांगा बघू. पहिली कोण होणार पहिली? अच्छा तू ये ये ये. खाता पिता घरची मावशी गवळण दिसते. खाता पिता घरची. बरं मला सांग, तू काय नेसलंयस, काय घेतलंयस?
मावशी, विक्रीला घेतला बघ खवा.
हा काय घेतलंयस? हा आणि नेसलंयस काय?
खवा. चालू नवा.
वा वा वा, शालू नवा, मस्त. संदेश देणार आहेस नाही?
संदेश देऊ केलाय.
पाठ केलायस ना? हा मग दे, मग दे.
आहे का मावशी?
हा हा
मावशी, एका वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो, दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो, आणि आयुष्यभराचा विचार करतो तो माणसे टिकवतो.
वा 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 वा, मस्त मस्त, छान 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 छान.
मस्त आहे ना मावशी?
चल चल, आता दुसरी दुसरी ये ग ये. हा तू तू ये. तू कोण आहेस ग?
काय ग मावशी?
गवळण आहेस की पुरुष? मग अशी काय चालते पूजा झाली खाते ग? अगं तू ते सगळं जाऊ दे, टाइम खूप झालेला आहे. मला सांग तू काय काय नेसलंस आणि काय काय घेतलंयस? हा काय घेतलंयस?
मावशी, हे बघ घेतला विक्रीला ताक. ताक.
ताक. हा हा, आणि काय नेसलंय?
कांजीवरण.
कान काय?
कांजीवरण.
कांजीवरण. मी झालो आतून गरण.
हा.
हा, मस्त मस्त. संदेश देणार आहेस?
हा.
संदेश संदेश.
हा, ऐकतो मावशी.
हा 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 दे.
कोणी कोणाला काही घ्यावं ही अपेक्षा नसते. कोणी कोणाला काही घ्यावं ही अपेक्षा नसते. दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते.
अरे वा वा वा, मस्त मस्त. आता संदेश अजून कोण देणार आहे? काय काय? अगं तू ये तू ये तू ये. ही माझ्या आयुष्यामध्ये काय आहे? ठोमकान पडशील ना इकडे बाबा. तुझं काय झालं? हिला काय आहे? हिला मिरगी आली की काय? ऐ, ऐ, ए, तोंड वाकडा करून तोंड सरळ कर.
ए मावशी,
ऐ.
अगं मावशी ती तशी नाही करणार.
हा
थांब तुझी बापा दे.
झाली झाली झाली.
आता पण बरोबर.
अगं बाई, हे सरळ कर ग, सरळ कर, सरळ कर. हा इकडे बघ. हा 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 बरं बरं, मला सांग, अं, काय काय.
काय नेसलंस, काय काय घेतलंयस?
मावशी मी घेतलं तू.
काय तुम्हाला कळलं काय बोलली? काय काय
तू तो
काय हे बोट आईच्या गावात खरोखर चावली. मगाशी म्हणलं मोठं मोठं चावलं, खरोखर चावलं तुझ्या. हा, बरं बरं बरं, आ, काय नेसलंयस?
पैठणी बघ, नवल्याने दिले.
कुठली नी पैठणी दिले?
नवल्याने.
बरं, आता संदेश देणार आहेस तू?
संदेश देऊ?
मी कोणाला करणार आहे? बघ जमला तर दे, जमला तर.
तू हसतील.
काय हसतील?
अगं हसतील.
तू काय बोलली तरी लोक हसतील.
मुलीला जन्माला घाला, लहानाची मोठी करा आणि तिथं लग्न करून लोकांच्या गली चांगली द्या.
अरे संदेश बोल, संदेश संदेश मस्त आहे वा. संदेश ऐका, तुम्ही पण ऐका. कॅमेरा इकडे ठेवा असा असा. हा ऐका संदेश. संदेश
मुलीला जन्माला घाला, लहानाची मोठी करा आणि तिथं लग्न करून दुसऱ्यांच्या गली चांगली द्या.
झाला काय मावशी? तो संदेश झाला, अजून काय ऐकते अजून?
संदेश दिला ना पण
मग
तो बघ त्यांच्या तिथं बसलाय बघ.
हा संदेश. अगं काय तू बोलत बोलता येतं तुला आणि उगाचच आपली बोलत बसते मेली. बरं बरं, सगळ्यांचे झालेलं आता आपल्याला मला सांगा शेवटचं आता कोण राहिलंय? हा
मावशी मी
सरपंच. या वर्षी जरा सरपंच वेगळे आहे. बरं ए हा मी सांगितलं, वाजव वाजव आता वाजव. बस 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 बस, लय झालं. ए बाई बोल, काय घेतलंयस तू? हा काय नाचायला आलेस?
मावशी मला नाचून पण नाही दिलंस.
पुढं बाकी आहे अजून. हा बोल पुढं. हा काय घेतलंयस?
मावशी मी विक्रीला घेतले हो दूध. दूध.
कुठलं?
अगं माझ्या घरच्या गाईचं.
पण कोणाचं?
गाईच.
अगं बाई गायचं. हा अजून काय नेसलंय?
अगं नऊवारी साडी.
वा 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 वा. संदेश देणार आहेस?
हो हो.
हा दे दे संदेश दे. थांबते मी देते.
पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते.
हा
पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हे हजारो नाते संपवून टाकते.
वा वा वा, मस्त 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 मस्त. चला आता संदेश आपला झालेला आहे. आता पुढे काय करायचं आपलं?
मावशी मी पण.
हिला कोणी तुला तू हायस, ये ये लवकर लवकर ये.
लवकर लवकर.
हा ये, मोडशील मोडशील. बरं बरं, काय तू काय नेसलेस, काय घेतलंयस?
मावशी मी घेतलं दही.
काय
दही.
दही जरा खात पण जा आणि लावत पण जा. मेली तू पण गोरी होशील जरा.
मावशी
बरं काय काय नेसलेस काय?
मावशी मी घेतलं पिंजरा.
तेव्हाच असा मेला पिंजरा झालाय. बरं बरं, संदेश देणार आहेस तू? जा जा मग जा. झालं झालं.
अगं मावशी चल बाजारला उशीर होतोय.
हा चला बाजारला जाऊया आपण.
आमच्या पोरींचा विचारलास?
तुझा
तुझा गो कोण सांगणार?
मा- माझं मला घराची कामं खूप असतात ग, त्याच्यामुळे माझं मी काय सांगू, पण काय सांगायचं माझं?
सांग, काय सांगतो?
काय म्हणजे काय घेतलंय मी?
हा.
हा ते ना, त्याचं कसं आहे, मी अं, काय घेतलं नाही आहे, मी तुमच्याकडचंच घेतलं, हे ह्यातलं थोडं त्यातलं थोडं, आणि मी तुमच्यासोबतच जाईन घेऊन.
तू फुकटी आहेस काय? तू फुकटी आहे?
कोण आहे?
तू फुकटी आहे?
फुकती?
हा.
नाही नाही, मी फुकती नाहीये.
नाही.
मी ब- चल बाजूला कशाला काय ब-
ए मावशी, तिच्याकडे लक्ष देऊ नको. अगं, ती जन्माला आली ना, ती डायरेक्ट तोंडावरच पडली.
तेव्हा तशी झाली मी बोलता येणार नाही.
चल मावशी.
हा चला आपण जाऊया.
हा. आपण चालत चालत कोण ऐकलं होतं.
हा
तुला छानसं गाणं म्हण ना.
अच्छा गाणं, तुम्हाला गाणं ऐकायचं माझं? मला बाबा खूप आवडतं गाणं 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 माझं. हा काय बोलू गाणं? हा हा मला बोलू दे ना, मी आता इथं आले ते बोलते मी पण जरा बघा. हा एक तवा दोन तवा तव्यावर तवा, एक तवा दोन तवा तव्यावर तवा, मला पुढचं काही येत नाही. ह्याच्या आईला ह्याच्या आईला बोलवा, मी कवी आहे, बोलवा.
राहू दे तुमचं गाणं मावशी, राहू दे.
नाही नाही, ह्याच्या आईला बोलवा बोलव. शी बाबा, चला. हा हा काय आता आता हा आता बोला तुमचं.